ये आता जमे जमाय मार छे बंजारा समाजेर ज्येष्ठ मंडळीन आणि जमे जमाय से लोकून वसंतराव नाईक साहेबेर जयंतीर म हार्दिक शुभेच्छा दूचू। वसंतराव नाईक साहेबेर जयंती सारू आपणेन आता आशीर्वाद दे सारू बंजारा समाजेर धर्मगुरु बाबूसिंग महाराज आयवाळ हेते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे उंदुन आता आणो कोनी हो, पण वो वरती उंदुरो शुभ आशीर्वाद आपणे सारू पाठव दिने छ। ये आता स्टेजे सामाजिक राजकीय क्षेत्रेम काम करेवाळ से मान्यवर, परळी तालुका माईर, ये तांडे माईर नायक, मसाबी, हसाबी, कारभारी, डायसाण वसंतरावजी नाईक साहेब, ये महाराष्ट्र 11 वर्ष मुख्यमंत्री करताणी नायकी किदो आणि वो नाईक साहेबेर जयंती है मोठे थाटे माटे निकळणू करताणी बंजारा समाजे माईती एक मागणी हेरी ती। तो हम ये समाजे माईर, तालुका माईर, तांडे माईर प्रत्येक लोकून ये आता जयंतीर एक मीटिंग लिदे आणि उंदून बलाय। ये जयंती सारू एक व्यापक मीटिंग ही आणि वो मीटिंगेर माई मन जको छनी वो अध्यक्ष करताणी निवड किदे आणि वो निवडीर बादेम हम ये जयंतीरो रूपरेषा ठराय। वो रूपरेषार माई आपणे समाजेर संस्कृती आणि एकता दकाई चाय करताणी केन छनी हम ये पर प्रयत्न किदे। आणि जयंती सारू हमेन ये समाजे माई जे ज्येष्ठ मान्यवर छ वेळोवेळी मार्गदर्शन दिने। ये जयंती सारू युवा मार्गदर्शन करताणी सुशांत भैया पवार आणि पप्पू भैया चव्हाण ये हमेन वेळोवेळी मार्गदर्शन दिने छ। हाई जयंती अतरा मोठे प्रमाणे साजरी हे, एर बद्दल म आता आयवाळ मार समाजे माई प्रत्येक लोकुरो जको छनी आभार मानू छु। म पहिली वणा ये जयंतीरो अध्यक्ष छु, सामाजिक कार्य पहिली वणा आयो छु अध्यक्ष करताणी। ये जयंतीर माध्यम मार संती काही जर चुके वेगी तो म तमार चके दिलगिरी व्यक्त करू छु आणि मार अध्यक्ष समारोप संपवू छु। धन्यवाद।